उन्हाळ्याची सुट्टी खूप मोठी असते. या सुट्टीत मी हे करेन ते करेन असं आम्ही मुलं ठरवतो. पण यावर्षी यंदाच्या कडक उन्हाळ्यामुळे फारशी मौज मस्ती करायला जमलं नाही. पण मी माझा वाचनाचा छंद जोपासला. मला एक पुस्तक वाचून अख्खी सुट्टी सार्थकी लागल्यासारखं वाटलं. ते पुस्तक म्हणजे मळणगाव, तालुका कवठे महांकाळ येथील हाडाचे प्रगतशील उपक्रमशील शेतकरी, उत्तम लेखक श्री Dattajirao संपतराव शिंदे सर यांनी लिहिलेलं त्यांच्या वडिलांचं सुंदर वर्णन करणारं चरित्र आप्पा हे पुस्तक. संध्याकाळच्या जेवणाची चिंता करणारी ती आई, तर आयुष्यभराच्या जेवणाची चिंता करणारा तो बाप असतो. लेखकांनी आपली बोलीभाषा वापरून या पुस्तकाचे लेखन केले आहे. पुस्तक वाचताना काही प्रसंग वाचून अंगावर काटा येतो. बाप आपल्या जीवनाचा अविभाज्य घटक असतो. बाप कसा असावा हे मला आप्पा वाचून कळलं. आप्पा आणि अण्णा हे दोघे सख्खे भाऊ. आप्पांच्या जीवनातील अण्णांचं योगदान आणि अण्णांच्या जीवनातील आप्पांचं योगदान दोन्हीही महत्त्वाचं आहे. जेव्हा या कुटुंबावर शेती विकायचा प्रसंग आला तेव्हा आप्पांनी व अण्णांनी आपली बागायत शेती विकली आणि आलेल्या पैशातून दुसरी शेती विकत घेतली. मला सगळ्यात जास्त आवडलेला प्रसंग म्हणजे एक दिवस आप्पा सायकलवर टांग मारून जात असताना त्यांना गल्लीत बायकांच्या जोरजोरात रडण्याचा आवाज ऐकू येतो. ते जाऊन बघतात तर भरल्या लग्न मंडपात बायका जोरजोरात रडत असतात. ते एका माणसाला विचारतात. त्या तो माणूस सांगतो, रसूलबाईच्या लेकीचं रेशमाचं आज लगीन होतं. सकाळी साडेनऊला वराड येणार होतं. आता एक वाजून गेला तरी वराड आलं नाही. तिकडचा एक माणूस बी आला नाही आणि सुलतानवाडी जवळ नसल्यामुळं इकडचं बी कोण पाठवलं नाही. तेवढ्यात दोन्ही चिच्चा म्हणाला, त्या पोराचं एक लगीन झालंय. मला असं वाटतंय की त्याच्या पहिल्या बायकोकडच्यांनी त्याला अडवलं असेल. आप्पा म्हणाले, त्यानं तुम्हाला हे सांगितलं नाही, मग त्यानं फसवलं, हे कसं चालल? आप्पांनी ताबडतोब कवठ्याला हनीफ पैलवानाकडं चार माणसं पाठवून त्याचा मुलगा सिकंदरचा हात रेशमासाठी मागितला. त्यांनी लगेच होकार दिला. लग्न लागलं आणि पहिलं वराड येऊन ठेपलं. नवरा मुलगा तावातावानं बोलू लागला, तुम्ही आमची वाट का बघितली नाही? आप्पांना आप्पांनाही तो वाईट साईड बोलला. त्याला आप्पांनी मुस्काडात लावली. इतरांना मळ्यात तर त्याला वाड्यात कोंडलं. जेवायच्या वेळी जेवणाबरोबरच चांगली समज देऊन त्याला सोडून दिलं. असे हे आप्पा प्रत्येक संवेदनशील वाचकाला आपलेच वडील असल्यासारखे भासतात. आप्पांचा रुबाब सलामास पात्र ठरतो.
शेवटी विविध यातनांनी ग्रस्त असताना, स्मृती ये जा करत असताना आप्पा पन्नाशी ओलांडलेल्या, एक मुलगा, दोन मुली आणि एक नात असणाऱ्या रेश्माला ओळखतात. तो प्रसंग वाचताना डोळ्यात पाणी आलं. या पुस्तकाचे लेखक श्री Dattajirao संपतराव शिंदे सर यांना महाराष्ट्र शासनाचा वसंतराव नाईक शेतीनिष्ठ पुरस्कार प्राप्त आहे. ते उत्तम छायाचित्रकार, उत्कृष्ट कथा पटकथा लेखक, लोककला, शैक्षणिक, साहित्यिक इत्यादी क्षेत्रातील अभ्यासू, जाणकार व्यक्ती आहेत. त्यांच्या मागील पिढ्यांकडून आलेले संस्कार ते मनापासून जे जपतात. मराठी साहित्याचे वाचक, त्यातील जाणकार व्यक्ती आप्पा वाचतीलच, पण मनात कोरून ठेवतील एवढीच अपेक्षा.
उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी. झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, वटामंदी हासू जरी कना वाकला. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर. लई अवघड हाय गाड्या उमगाया बापर, उमगाया बापर.